धरला, नवरात्राचा बाजार भरला ग माझ्या बायकोला उपास धरला, बाजार भरला ग माझ्या बायकोला उपास धरला. वावर जत्रा जेजुरीला गेली नवरदेव, आणि आपल्या खंडेरायाच्या पहिल्या पायरीवर गेल्यानंतर, जेजुरीला गेल्यानंतर बायकोला काकाला घ्यावं लागतं. आपली परंपरा आहे बरं का, बरोबर आहे का नाही? आणि पहिल्या पायरीवर गेल्यानंतर आपल्या बायकोला काकाला घेतो नवरदेव आणि पाच पायऱ्या जातो. पण ज्याची बायको जड आहे त्यानं काय करायचं?
त्यानं काय तुळजापूरला जायचं का इकडे?
तसं नाही, तसं नाही, त्या बायकोनच नवऱ्याला काकाला घ्यायचं होय. आधीच अंगानं ही काडी मोडी, हातपाय हिच जात्यात गळून, उद्या बसायचं घाट म्हणलं की हिनं रात्रीचं ठेवलंय भगरीचं पीठ मळून. कसं आलंय जुळून, जावा जावा बसल्या दोघी मिळून. नवरदेव बरोबर आहे का नाही? असंच आहे का नाही? का तसं कसं आहे? नवरदेव हसला पाहिजे, बरोबर आहे का नाही?
लाजाला रे ते.
असंच आहे का नवरदेव? आधीच ही अंगान काडी मोडी, हातपाय हीच जाते आल गळून. मग मी माझ्या बायकोला खापरी पेन चालू केली, खापरी पेन चालू केली, परत पुन्हा भुसा चालू केला, मग बायको अशी झाली.
होय की?
आणि वारीला गेलो घेऊन पुन्हा जेजुरी, बरं का, जेजुरीला वारीला घेऊन गेलो. म्हणून साजन उपाय सांगतोय पुढे लाग माझ्या बायकोला उपास धरला, साजन उपाय सांगतोय पुढे लाग माझ्या बायकोला उपास धरला, नवऱ्याचा बाजार भरला ग माझ्या बायकोला उपास धरला, नवऱ्याचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. उपाय सांगतोय पुढे लाग माझ्या बायकोनं उपास धरला. उपाय सांगतोय पुढे लाग माझ्या बायकोनं उपास धरला.